ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग नववा. सुषमाताई म्हणतात, तुम्ही ही ध्यान मंदिरं बांधली, त्याची व्यवस्था पुढे कोणीतरी नीटपणे पाहावी म्हणून तुम्ही योग्य व्यक्ती बघता आहात ना? तसंच मी बघते. हे टेप केलेले कॅसेट, लेखन नीट बघणारी व्यक्ती बघितली पाहिजे. त्या व्यक्तीला या कार्याविषयी तळमळ पाहिजे, या कार्याचं महत्त्व समजलं पाहिजे. स्वामीजी म्हणतात, असा एखादाच मनुष्य असतो, त्याला वाटतं हे महत्त्वाचं आहे, हे सांभाळलं पाहिजे. तीनशे वर्षात इतके समर्थ भक्त झाले, पण शंकरराव देव यांनाच समर्थांच्या वाङ्मयाचं महत्त्व वाटलं. ते संग्रहित करण्यासाठी ते कुठे कुठे फिरले. सुषमाताई म्हणतात, म्हणजे समर्थांना जेव्हा वाटलं असेल की हे कार्य नीट व्हायला पाहिजे, तेव्हा त्यांनी एक व्यक्ती त्यासाठी पाठवली. स्वामीजी म्हणतात, भगवंतांना असं वाटतं की हे व्हायला पाहिजे. माझ्या हातून आजवर हे जे काम झालं त्याबद्दल मला नेहमी असं वाटतं की ही भगवंताची इच्छाच होती की हे काम माझ्या हातून व्हावं, म्हणून ते झालं. नाहीतर एवढं काम माझ्या हातून होणं शक्य नाही. सुषमाताई म्हणतात, तसंच हे काम झालं. जे मी लिहिलं ते गठ्ठे आता मला नुसते उचलायला देखील येणार नाहीत. हे कसं कोणी लिहिलं? एक कॅसेट लिहून होत नाही माणसाच्या हातून. त्या त्या वेळेला पैसे आवश्यक तेव्हा मिळणं, कॅसेट घेणं, त्यावरून लिहिणं, हे काय एका व्यक्तीचं काम आहे? पण ते झालं, होतंय. स्वामीजी म्हणतात, म्हणूनच सांगतो हे भगवंताचं काम आहे, आपलं काम नाही. सुषमाताई म्हणतात, मी पाहिलं, जरा दुर्लक्ष झालं तर टेप नीट होत नाही. ज्यावेळी माझी आर्थिक परिस्थिती कॅसेट विकत घेण्याजोगी नव्हती, त्यावेळी त्या कॅसेटवरचा मजकूर लिहून काढला गेला आणि त्याच कॅसेट्स पुन्हा पुन्हा वापरता आल्या. काही वेळा लिहिताना असा अनुभव येतो की आतून पुरे असं वाटतं, मग दोन शब्द देखील पुढे लिहिता येत नाहीत. मग मी पेन ठेवून देते. असं काहीतरी घडतं खरं, पण हे सर्व लेखन, कॅसेट नीट कोणीतरी सांभाळावं असं वाटतं. स्वामीजी म्हणतात, भगवंताची इच्छा म्हणून त्याच्यावरच सोपवावं.
सुषमाताई म्हणतात, सध्या ही जी शक्ती आत जागृत आहे ना, तिचा फार त्रास होतोय. काही काम करत असले तर ठीक, स्वस्थ बसले की फार व्याप, पण याला काय करणार? स्वामीजी म्हणतात, काही नाही, हरिस्मरण हाच एक उपाय. शक्ती आत जागृत आहे, ती स्वस्थ बसू देणार नाही. सुषमाताई म्हणतात, तरी मी जरा बरं असलं की लेखन करत असते. स्वस्थ पडून राहणं मला जमत नाही. आपण आजारी आहोत हे कुणाला कळावं, त्यांनी आपलं कौतुक करावं असं वाटत नाही. उलट आजारी पडण्याची लाज वाटते. म्हणून शक्यतो मी माझा आहार विहार व्यवस्थित सांभाळते. खाणं पिणं सांभाळून असतं. व्यायाम थोडाफार करते. रस्त्याच्या गर्दीत कुठेतरी पडले तर पंचायत, म्हणून संध्याकाळी ध्यान मंदिरातच फेऱ्या मारते. थोडा व्यायाम करते. तरी एखाद वेळी काहीतरी अचानक होतच. स्वामीजी म्हणतात, म्हणूनच म्हणतो साठी पासष्टी झाली की सांभाळून राहावं, शरीराला झेपेल एवढंच करावं, मधून मधून स्वस्थ पडून राहावं, झोप आली नाही तरी पडून नुसती विश्रांती घ्यावी. या भागाबरोबरच एकोणीसशे ब्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे त्र्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.